अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष सध्या सुरू असल्याने शासन इमारत बांधकामासाठी करोडो रुपयाचा निधी देत आहे. परवाच आमदार नमिताताई मुंदडा यांनी डीन ऑफिसमध्ये आढावा बैठक घेतली होती. अधिष्ठाता व सर्व विभाग प्रमुखाशी चर्चा करून शासनाकडे त्यांनी लागणाऱ्या सुधारित योजनांचा प्रस्ताव पाठवणार असल्याचे समजते. पालकमंत्री अजितदादा पवार यांनीसुद्धा विशेष लक्ष देऊन रुग्णालयासाठी लागणारा निधी कमी पडू दिला जाणार नाही असे नुसते म्हटले नाही, तर बांधकामाचा आढावा घेण्यासाठी त्यांनी पुण्याचा स्वतंत्र इंजिनियर पाठवला असल्याचे समजते. त्याला वाटले हे काम योग्य होत नाही तर ते काम तातडीने तो थांबवू शकतो, एवढे अधिकार त्याला दिल्याचे समजते. त्यानुसार डीन यांच्या निवासस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत सुरू असलेले नवीन बांधकाम त्या अभियंत्यांनी सध्या तूर्त थांबवल्या सांगितल्याने सध्या तरी ते काम बंद असल्याचे समजते. शासनाने यापूर्वीसुद्धा निधी कमी दिला नाही. बी बिल्डिंगमध्ये दुसऱ्या व तिसऱ्या मजल्याचे बांधकाम गेली 1.5-2 वर्षापासून सुरू आहे. काम कधी संपणार कोणालाच माहीत नाही. गेली 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी संपला. नवीन OPD इमारतीचे काम आजही सुरूच आहे. बी बिल्डिंग इमारतीमध्ये मॉड्युलर OT वर करोडो रुपयाचा खर्च झाला. त्याचे उद्घाटन पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार होते, मात्र अद्यापही ते उद्घाटन झाले नाही. त्यामुळे ती मॉड्युलर OT तशीच बंद असल्याचे समजते. बी बिल्डिंगवर 2 मजले नवीन बांधकाम होत असून ही पाऊस आला की प्रसूती कक्षाचा भाग असो की इतर भागात पावसाच्या पाण्याची गळती सुरू होते. 2 दिवसापासून अशीच पाण्याची गळती या बी इमारतीमध्ये होत असल्याचा व्हिडिओ काँग्रेसचे कार्यकर्ते संजय वाघमारे यांनी थेट उच्च शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना पाठवला. मुश्रीफ यांचे स्वीय सहाय्यक यांनी डीन तसेच बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना या संदर्भात तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या असल्याचे समजते. आश्चर्याची बाब म्हणजे 2 मजले नवीन बांधकाम बी बिल्डिंगवर होऊन ती इमारत पावसात बदाबदा गळत असेल तर काय म्हणावे. मात्र या संदर्भात बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता तातडीने दखल घेऊन या पावसाच्या पाण्याची गळतीवर उपाययोजना करणार आहेत की नाही हा मूळ प्रश्न आजही तसाच प्रलंबित आहे. बघूया काय होते ते.